असताना माझ्या मागे फक्त बोलायला कोणी नाहीये. त्याच्यामुळे मी स्वतःच सांगतो की मी आज या क्षणाला महाराष्ट्राला स्वतःला अर्पण करत आहे.
तो संयुक्त महाराष्ट्र जो बावन्न त्रेपन्न वर्षापूर्वी झाला, आज तोच संयुक्त महाराष्ट्र आपला विभक्त महाराष्ट्र झालाय. भागाभागामध्ये गुंडाळून टाकलाय, भागाभागामध्ये. महाराष्ट्र बघताना मी असा महाराष्ट्र बघतच नाही. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ आणि कोकण, मराठवाडा, मी असा महाराष्ट्र पाहतच नाही. मी एकसंघ महाराष्ट्र बघतो. या राज ठाकरेचा मतदारसंघ हा महाराष्ट्राचा मतदारसंघ आहे, बारीक सारीक छोटा मतदारसंघ नाही.
मतांचं राजकारण करून नफा तोट्याचा विचार करून मी कुठची भूमिका आतापर्यंत मांडली नाही, मांडणार नाही. जे करतोय हे तुमच्या हितासाठी करतोय, भविष्यात येणाऱ्या आपल्या कच्च्या बच्चांच्या भविष्य काळासाठी म्हणून मी करतोय. मला ह्याच्यासाठी शिव्याशाप घ्यायला लागले तरी चालतील, पण हा महाराष्ट्र सुखासमाधानाने नांदला पाहिजे एवढीच फक्त माझी इच्छा आहे.
महाराष्ट्राने या देशाला विचार दिला, समाजवादाचा विचार या महाराष्ट्रात गेला, बुद्धिझमचा विचार या महाराष्ट्रात गेला, हिंदुइझमचा विचार या महाराष्ट्रात गेला, कम्युनिझमचा विचार या महाराष्ट्रात गेला. आमची ओळख काय? आम्ही कोण आहोत? आम्ही मराठी आहोत. मराठी म्हणजे कोण? आम्ही महाराष्ट्रात राहणारे म्हणजे कोण? आमच्या शिवछत्रपतींच्या भूमीत राहणारे आम्ही. तुम्ही म्हणाल की पाठीमागे उभा राहतो मराठी माणसाच्या. मला जे माझ्या घरामध्ये मला संस्कार मिळाले ते आजोबांपासून असतील, माझ्या काकांपासून असतील, वडिलांपासून असतील. आणि मी स्वतः मी अत्यंत हार्डकोर कट्टर मराठी आहे. ज्या महाराष्ट्राने देशाचं प्रबोधन केलं, ज्या महाराष्ट्राने सर्वात जास्ती संत दिले, ज्या महाराष्ट्राने सर्वात जास्ती उत्तम कवी दिले, लेखक दिले, शूरवीर दिले, स्वातंत्र्य सैनिक दिले, कशाला घेऊन बसलाय हो आमचे शिवराय दिले? अजून काय घेऊन बसलाय? आहे का कोणाच्या वाट्याला, कुठच्या तरी राज्याच्या वाट्याला आहे का हे सगळं? मी महाराष्ट्रावरती प्रेम करतो, महाराष्ट्रातल्या मराठी माणसांवरती प्रेम करतो, महाराष्ट्रातल्या मराठी भाषेवरती प्रेम करतो, टोकाचं प्रेम करतो.
महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा.